सगळ्यांना Pramila Funde ह्या चॅनलमध्ये छान तुमचं असं स्वागत आहे. चला तर मग आज आपण मस्त असं केसांसाठी घरगुती तेल बनवणार आहे. त्यासाठी म्हणलं काय काय ताईंच्या लय खूप समस्या असतात की माझी केसं गळत्यात, माझी केसं अशी लवकर पांढरी झालेली आहेत, कोंडा होतो काय काहींच्या केसात, कुणाच्या अशी कुरटून होतात म्हणजे कुरटल्यावानी केसं होतात. मग आपण तर काय बाहेरचे प्रॉडक्ट आणतो आणि ते केसांना यूज करतो, त्यामुळे आपले केस छान पण होतात कधी कधी. म्हणजे असं वापरलं आपण 2 महिन्याचा कोर्स करा म्हणा, 3 महिन्याचा कोर्स करा. त्यासाठी मग आपण म्हणलं घरगुती तेल कसं ताईंना दाखव. एक ताई म्हणली, ताई तुझी खूप छान केस आहेत, तू घरगुती तेल कुठलं वापरते कसं, मग आमच्या संग शेअर कर. तर म्हणलं चला सगळ्या ताईंसाठी आपण शेअर करावं. एक त्याशी मी एक व्हिडिओ पण टाकलेला आहे की केस आपली मऊसूत कशी होतात, काय होतात, त्यासाठी मी तुम्ही एक व्हिडिओ पण टाकलेला आहे, ते पण तुम्ही बघू शकता. आज हे आपण खास तेल बनवणार आहोत घरगुती पद्धतीने. एकदम अशी काळी भोर आणि अशी एकदम सिल्की केस कुणाला नाही आवडत तुम्ही सांगा. मग म्हणून म्हणलं आपण घरगुती असं छान असं मस्त तेल बनवणार आहोत. तर ते पण माझ्या मला आजीने शिकवलेलं आहे, तर मी तेच तेल यूज करते, मी बाहेरचं कुठलंच तेल वापरत नाही. मग आता म्हणलं छान ताईंसंग शेअर पण करावं तेल कुठलं तू वापरते काय. मग त्या आठवड्यात आपल्याला दोनदाच यूज तेल करायचं आहे आणि ते तुम्ही 2 महिने कंटिन्यू जर लावले तुमची केस एकदम छान काळी भोर होतील आणि पिकणार पण नाहीत लवकर केस, आणि छान लांब पण होणार आणि केस गळती ते एकदम बंदच होणार तुमची. पण ते तेल तुम्ही यूज केलं. आता तुम्ही म्हणता तू ही सांगते की लगेच असं होतं का, असं नाही. हा का कसं असतं की आपण घरगुती तेल बनवतो, मग कायला थोडंसं उशीर पण लागतो ना. आता केमिकलचं कसं असतं, तुम्ही वापरा तेवढं पुरतं होतं, पण त्याच्यात केमिकल असतं म्हणून ते काहीतरी आपल्याला इफेक्ट होत असतं. तसं घरगुती आता तुम्ही सांगा, आपण तूप खाल्लं तर लगेच रूप येतं का आपल्याला, सांगा तुम्ही. आता आपल्याला वाटतं आपण एखादी काही कोणी पातळ असतं, मग तुम्ही खा खा खाल्लं तर लगेच एका दिवसात आपण एवढं हे होत नाही. त्यामुळं कसं थोडं थोडं का होईना आपल्याला त्याला वेळ द्यावा लागतो. तसं आहे आयुर्वेदिकचं पण असतं. आपण लगेच तुम्ही म्हणता महिनाभर वापरा काय काय कुठं, पण तुम्ही कंटिन्यू जर ते तेल सारखंच लावत राहिला तुमची केस एकदम खूप छान पण होणार आहेत आणि एकदम मुलायम आणि एकदम दाटसर होणार आहे. त्याच्यामुळं म्हणलं चला एक मस्त आता रेसिपी तुमच्या संग म्हणजे रेसिपीच म्हणते आपलं एक असा उपाय तुम्हाला मी घरगुती दाखवणार आहे खास केसांसाठी की कशी ही माझ्या आजीने मला मला पहिल्यापासून माझ्या आजीने ते केसांचं मला तेल कसं बनवायचं ते सांगितलं. तर म्हणलं मी काय काय ताईंसंग शेअर पण करते. तुझी केस इतकी अशी अशी म्हणजे लांब लांब पण कशी आहेत, एकदम काळे भोर पण आहेत. अजून सांगते माझे केस पिकलेला पण नाही आहे, पण तुम्ही ते तेल वापरू शकता. मी कसं बनवू, चला तर आता मग तुम्हाला सुरुवात करू की तेल कसं वापरायचं ते. चला मग आता मस्त आपण सुरुवात करू. काय काय साहित्य घ्यायचं आहे काय नाही, आणि तुम्ही असं सगळं साहित्य वापरा, मी जेवढं तुम्हाला दाखवणार आहे तुम्ही सगळं ते प्रोडक्ट वापरा. त्याच्या तुम्ही म्हणता ना, हे नाही माझ्याकडे, मी नाही टाकलं, हे घेतलं, ते आहे, ते आहे नाही असं, पण तुम्ही तेल बनवा, पण सगळ्या वस्तू तुम्ही गोळा करा आणि मगच ते तेल बनवा. ह्यातलं काही कमी करायचं नाही आहे आपल्याला. मस्त असं प्युअर आयुर्वेदिक आहे आणि 100% तुम्हाला गुण केसांना येणार. मग मला ज्यांनी केस वाढलेत काय केलं ना त्यांनी मला लगेच सांगा, कमेंट करून सांगा, ताई माझ्या केसाला छान असा फरक पडलेला आहे 15 दिवसात, कधी महिन्यानी, 2 महिन्यानी असं करा. म्हणजे कंटिन्यू तुम्ही तेल लावत राहा आणि छान आपण व्हिडिओ बघू. आता लय मी बोलले, पुन्हा म्हणतात ताई नुसती बोलती बोलती तू काय दाखवतच नाही. चला तर मी आता सुरुवात करते ते दाखवायचं तुम्हाला. इथं मी आता सगळं साहित्य घेतलेलं आहे, बघू शकता. इथं आता पहिले अगोदर कोरफड घ्यायची आहे. आता कोरफड ही प्रत्येकाच्या घरी असायलाच हवी, लावली बी पाहिजे. ही मस्त अशी कोरफड घेतली, ही घरचीच आहे माझी कोरफड, मी लावलेली. हे माझा घरचाच कढीपत्ता आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. आणि ह्या पारंब्या आहेत ना, वड्याच्या पारंब्या आहेत, ह्या तर आवश्यक घ्या तुम्ही वड्याच्या पारंब्या. इथं मस्त आवळे घेतलेले आहेत मी. इथं अद्रक घेतला आहे, इथं 2 मी कांदे घेतलेत आहेत आणि इथं जास्वंदीची फुलं घेतलेली आहेत. आणि थोडंसं आपल्याला हे जवस घेतलं आहे. हे जवसाने काय होतं, आपले केस एकदम मऊ आणि अशी सिल्की होते. तर आणि थोडीशी मेथीदाणे, हे 2 चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत, हे 2 चमचे आपण जवस घेतलेले आहे. आता अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हे मिक्सरच्या भांड्यातनं काढून घ्यायचं आहे ही जवस आणि मेथीदाणे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे मस्त जवस आहे ना, आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे मेथीदाणे पण ह्यातच बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला आता. हां, आणि ना तुम्हाला ना मेन मला दाखवायचंच राहिलं की हे एकदम प्युअर खोबरे तेल आहे. आपण हे लाकडे घाण्यातलं आणलेलं तेल आहे. सुट्टं तेल वापरायचं मेन म्हणजे, आपल्याला बाटलीतलं वापरायचं नाही काय नाही, डायरेक्ट आपलं घाण्यातलं तेल आहे, सुट्टं तेल आहे. हे मी पावशेर घेतलेलं आहे. आणि इथं मस्त अशी पूड करून घेतली आहे, बघू शकता इथं मस्त अशी जवसाची आणि मेथीदाण्याची. आणि मेन आपल्याला मस्त ना लोखंडी कढई घ्यायची आहे. लोखंडी कढई काय घ्यायची आहे तर उलट ह्यातला लोखंडी तव्यातला मग आपण सगळं शिजून घेणार, त्यातला अर्क पण ह्यात उतरतो आणि केसांसाठी खूप फायद्याची आहे लोखंडाची कढई. त्यासाठी मी लोखंडाची कढईच घ्यायची आहे शक्यतोच. आता मस्त आहे ना हे आपल्याला कांदा आहे ना एकदम असा बारीक करून घ्यायचा आहे, हे बघू शकता असं. मस्त आता आपला कांदा कट करून झालेला आहे. आपल्याला ना आवळा बारीक करायचा आहे.
आता हे आवळ्याचे पण असे बारीक काप करून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघू शकता, असे बारीक कापून घ्यायचा आहे आवळा. आवळा कशासाठी घ्यायचा माहिती का? आवळा तर एकदम आपल्या केसासाठी खूप चांगला असतो आणि आवळ्याने केस ना गळायचे थांबते. तर आवळ्यातनं जास्त प्रोटीन असतं, त्यामुळे आवळा तर आवश्यक घ्या तुम्ही, मिस करायचं नाही आवळा त्याच्यात. आवळ्याचा तुम्ही ज्यूस पण करून पिऊ शकता, केसासाठी खूप फायद्याचा असतो आवळ्याचा ज्यूस पण. जेवढं आपण गावरान पद्धतीचं सगळं करू ते खूप आपल्या फायद्याचे असतं. मस्त आता इथं आवळ्याचे ना बारीक करून ठेवले मी, बघू शकता. आता आलं आहे ना आपल्याला ठेचून घ्यायचं आहे असं. हे थोड्या अशा आहेत ना आपल्याला चेचून घ्यायच्या आहेत मुळे. आता मस्त आपण कढई ठेवून घेतलेली आहे. अगोदर आता हे सगळं तेल टाकून घेतलं आहे मी, बघू शकता. थंडीमुळे आळलं तेल, प्युअर खोबऱ्याचं असल्यामुळे आळलं तेल, बघू शकता. सगळं टाकून घेतलं मी आता ह्यात. तेल आपलं गरम होतंय चांगलं कडकडून, तोपर्यंत आहे ना आपण हे कोरफडीचा गाभा काढून घेऊ ह्यातला. हा बघा, हे असं काढून घ्यायचं आणि ह्यातला गर काढायचा आहे आता आपल्याला. चमचा घ्यायचा आणि चमच्याने डायरेक्ट नुसतं असं करायचं बघा, सगळा गर बाहेर पडतो कोरफडीतला. सगळा काढून घेतात घरी ह्यातला. कडकडीत तेल तापलं आहे खोबऱ्याचं, तर बघू शकता सगळं मस्त आपलं एक वाटी असा गर निघलेला आहे, प्युअर आयुर्वेदिक असा गर आहे, बघू शकता. मस्त आता इथं आवळा, कांदा, आलं आणि कढीपत्ता. आता प्रथम आपण काय करायचं, कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा, आवळा, कढीपत्ता आणि आलं. आणि आपण बारीक केलं का हे पण टाकून घ्यायचं आहे, जवस आणि मेथी दाणे. आणि ही आपली जास्वंदीची फुलं. आणि मस्त आपलं हे पारंब्या, वडाच्या पारंब्या पण टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला काही. आणि कोरफड पण ह्यातच टाकून घ्यायची आहे आपल्याला, बघू शकता. आणि हे मस्त आहे, ह्याचा अर्क उतरूस तर आपल्याला आणि चांगलं ह्याचं पार असं कोरपून द्यायचं आहे सगळं, सगळं अर्क उतरून द्यायचं आता आपल्याला. ह्याला चांगलं शिजू शिजू घ्यायचं आहे आता ह्याला.
तर मस्त ह्याला असं करपून द्यायचं, पार करपून द्यायचं एकदम. सगळं अर्क ना अर्क त्यात जातं, उतारतं. बघू शकता आता हे एकदम आपलं सगळं असं करपून झालं, बघू शकता. असं करायचं. आता हे आपल्याला ना एका चाळणीने ना चाळून घ्यायचं आहे, याला गाळून घ्यायचं आहे. आता मस्त एका ह्याच्यात बघू शकता असं तेल होतं एकदम असं. हे सगळं आता आपण गाळून घेऊ. आपण सगळं त्या एका रुमाल घ्यायचा असं कॉटनचा आणि त्या सगळं असं टाकून आपल्या सगळं असं एकदम कचून पिळून घ्यायचं आहे. आता सगळं येऊ शकता, सगळं तेल ना तेल ह्यातलं गेलं आहे खाली. आता तुम्हाला दाखवते मी. बघू शकता हे मस्त आपलं असं तेल झालेलं आहे. किती तेल होतं, एवढं थोडं कमी भरलेलं होतं पातेलं, पण ते सगळं अर्क उतरून उतरून ते सगळं करपून करपून हे असं सगळं त्यातनं बाहेर निघतं आणि हे असं तेल तयार होतं. बघू शकता एकदम असं. एका आपल्याला काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. आणि एक आपल्याला काचेची बॉटल घ्यायची आणि त्यात आपल्याला ओतून ठेवायचं आहे तेल असं. बघू शकता आपलं मस्त असं तेल झालं आणि हे तेल ना आपल्याला काचेच्या बॉटलमध्येच ठेवायचं आहे. तेलाचा कलर पण बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे. अगोदर एकदम पांढरं शुभ्र आपलं खोबरेच तेल होतं, मग हे नंतर बघा असं कसं चेंज कलर झाला, एकदम असं पिवळसर तेल झालेलं आहे. कारण की आता आपण सगळं जे वापरले ना त्यातलं सगळं असं अर्क नार्क सगळं उतरलेलं आहे तेलामध्ये. त्यामुळे हे प्युअर बघा बघू शकता हे असं आयुर्वेदिक तेल आहे. आणि तुम्ही आठवड्यात फक्त दोनदाच लावायचे आणि एक म्हणजे आठवड्यात दोनदा लावायचं आणि 2 दिवस केस धुवायचीच नाही, 2 दिवस तसंच ठेवायचं आपण, म्हणजे आपल्या केसात मुरतं एकदम छान तेल. तर सांगा कसं वाटलं नाही, आवडतं लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा आणि छान असा व्हिडिओ माझा बघत पण राहा. आणि आता पुढचा पण व्हिडिओ मी तुम्हाला छान असाच घेऊन येणार आहे. ते पण अजून तुमची म्हणजे कशी केसाची ग्रोथ होती, कसं काय करायचं दुसरं पण असं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये छान असं भेटू. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. बाय सगळ्यांना.